बाईट घ्या, मी इथे उभा आहे.
एक मिनिट, एक मिनिट.
राजकारण करायचं आहे ना, तर राजकारण पूर्ण करू साहेब आपण. घ्या, यांची पण बाईट घ्या, माझी पण बाईट घ्या.
चला ना बाजूला.
घ्या पहिले साहेबांची, मोठ्या साहेबांची.
नको आहे तर विकास सगळ्यांनाच हवा आहे, पण विकासाचा मार्ग हा भ्रष्टाचाराच्या गटारगंगेतनं जायचा नसतो. जर पाणी तुंबतंय तर तुंबतंय, त्याचा मार्ग काय काढायचा तो काढावा, त्या मार्गाला कोणाचा विरोध नाही आहे. पण जर पाणी तुंबणार असेल, लोकांच्या घरात जाणार असेल, जर गटाराची लेवल आणि नाल्याच्या लेवलमध्ये अंतर येणार असेल, तर मग इथे बघतंय कोण? कोण आहे इथला इंजिनियर?
जितेंद्र आव्हाड यांनी बरोबर आहे, बरोबर आहे. पहिले मी याच्या बाबतीतला खुलासा देतो की कालच मी सकाळी सर्व पत्रकार मंडळी, मला काही लोक रेस्ट हाऊसला भेटले, एका निमित्त मी तिथे होतो कामानिमित्त. असं आहे का, निवडणूक आल्यावर त्यांना वाटतं नजीबला इथे त्रास दिल्यावर तुम्ही मला कळवा मुंब्राला लक्ष किंवा टाकणार नाही.